राम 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 मंडळी, राम राम. <laughs> नाही म्हटलं तुम्हाला काय ठाव आहे का नाही? तसं नव हो, म्हणजे काय कळलं बिळलं का नाही म्हणतोय म्या. नाही नाही, अहो काय झालं बघा, आपल्या देशाचं ती घरमंत्री काय असतं की ती दिल्लीचं मोठं ती अमित शाह साहेब हो, नुसतं जेवाया गेलं आणि 1.5 कोटीचा चोराडा की हो. आईच्यान आईच्यान खोटं नाही सांगत. अहो 4 दिवस समधीकडं कालवा उठलाय की एक जेवानं 1.5 कोटी गेलं, सरकारचं गेलं म्हणजे तुमचं आमचं गेलं. अहो ते ना बघा अजित पवार पक्षाचं हो, ते कोणतं नेतं ती कोकणाकडचं हो, काय त्यांचं नाव बघा, हां आलं ध्यानात, सुनील तटकरे. आता बघा दिल्लीचं एवढं मोठं शाहसाहेब जेव्हा यायचं म्हटल्यावर जामबेत केला की जेवणाचा फक्कड, मासं काय मटण काय, <laughs> पण आपलं शाहसाहेब पडलं शाकाहारी. बाकीच्याने हाणलं की मटण मासं. शाहसाहेबांनी मात्र तसं काय खाल्लं नाही बरं का. मग काय त्यांच्यासाठी केला की आंब्याच्या रसाचा बेत. आता तुम्ही म्हणसाल आंब्याच्या रसाला 1.5 कोटी कशाला? अहो सरकारी काम कशाला बिदाम. आता बघा त्या दमानिया ताई झालं तर ते राजू शेट्टी साहेब, अहो निबार खवळलं. एक वाटीवर आंब्याचा रस आणि एक मोदक एवढंच खाल्लं, पर 1.5 कोटी रुपये उधळलं. हा यांच्या कोणाच्या खिशातलं ना हो, सरकारी पैसा सरकारी म्हणजे तुमच्या आमच्या खिशातला पैसा. अहो बघा रायगडावरून नुसतं 20 किलोमीटर जायचं होतं त्या सुतारवाडीला, मग काय तेवढ्यासाठी हेलिकॉप्टर. आता हेलिकॉप्टर म्हणले की हेलिपॅड, पर एक नव 4-4 हेलिपॅड राव. 1 कोटी 39 लाखाचं काढलं टेंडर. जाऊन दे की, कुठं कोणाला घामाचा पैसा उधळायचा आहे, सरकारी माल. आता बघा शाहसाहेब जेवलं 1.5 कोटी उधळलं. तसलं काय बोलायचं नाही हा. गरीब शेतकऱ्यासनी रोपडा नाही मिळायचा हो. अहो शेतकरी म्हणजे कोण, त्याने आपला घाम गाळायचा, दुनियाची पोटं भरायची आणि सौथा उपाशी राहायचं. हो दे खर्च, dedhakka, जाऊ द्या म्हणा. पण मी आपलं गणित करीत बसलो होतो. 1.5 कोटी रुपयात किती गरिबांची पोटं भरताल बरं? हो अहो लय हिशोब केला राव, पण नाही जमलं. नाही म्हणजे बघा आता तुम्हाला जर जमलं तर तुम्ही बी बघा, आणि तुम्हाला गणित सुटलं तर मला बी सांगा की. नाही लय टाळकं खाजवलं पण गणित काही सुटना. करा बरं का तेवढं. आणि हां अहो ती तेवढं एक बरं का आमचं काम, अहो या बाबुरावचं काम तुम्ही करणार ना हो.
काय नवं हो, ती चॅनल सबस्क्राईब करायचं असतं का नवं? तेवढं टाका की करून, काय आपल्याला जातंय तिकडे, 1.5 कोटी जातंय. आणि इथं तर काय हो, फुकटात फकाट, नुसतं सबस्क्राईब. बरं, राम राम मंडळी. नवं नवं पुन्हा भेटू. राम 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 राम.